जगाचा पोशिंदा तो बळीराजा सध्या विविध संकटांचा सामना करतोय. आपण पाहतोय ही फ्लॉवर आहे. या फ्लॉवरच्या कांद्याला आपण अशी परिस्थिती पाहतोय. जरा इकडनं फिरतो मी, इकडून या कॅमेरामॅनला विनंती करतो. आपण हे पाहतोय, आता ह्या कांद्याची अवस्था कशी झालेली आहे. शेतकरी मोला महागाचं रोप घेतो, एका काडीचे एक रुपये, दोन रुपये, चार रुपये मोजतो, खतपाणी औषधं करतो, खर्च करतो आणि अशी अवस्था होते. कंपनीला कळवलं तर कंपनी टोलवाटोलवी करते, रोपवाटिकाला कळवलं तो म्हणतो आमचा दोष नाही. म्हणजे शेतकऱ्यांनी शेतामध्ये फ्लॉवरची लागवड केली ही त्याची चूक आहे का? पंचायत समिती, जिल्हा परिषद, कृषी विभाग हे अधिकाऱ्यांची काही जबाबदारी नाही का? वास्तविक कृषी विभाग हा शासनाचा जो आहे हा पांढरा हत्तीच आहे. कधी शेतकऱ्यांच्या बांधावर गेलेत, त्यांनी कधी सर्वे केलाय आणि एकत्रित त्यांच्याकडे माहिती आहे की तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये किती फ्लावरची लागवड, किती कोबीची लागवड, कुठल्या जातीची आहे, कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे, सध्या काय परिस्थिती आहे याची कोणालाही माहिती नसते. फक्त कागदी घोडे नाचवायचे, अधिकाऱ्यांना कागदी रिपोर्ट द्यायचा, अधिकाऱ्यांनी सुद्धा वरिष्ठांना रिपोर्ट कळवायचा आणि जैसे ते परिस्थिती होते. आज शेतकऱ्याची अवस्था मुखी विचारी झालेली आहे. पंचायत समितीच्या कृषी अधिकाऱ्यांनो, जरा इकडे या, पाहणी करा आणि ज्यांची कोणाचा दोष असेल, जो कोणाच्या दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा, अशीच अपेक्षा.